ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोतेहो नमस्कार. आज आपण विजया राजाराम कुलकर्णी पुणे यांनी लिहिलेला लेख ऐकणार आहोत. लेखाचं नाव आहे गुरुचरणी वाहते आठवणींची ही सुमने. त्या लिहितात, काय सांगू, कसं सांगू, काही कळत नाही मला. आठवणींचं उठलंय मोहळ, एक एक आठवण एक एक फुलासारखी, जाई जुई गुलाब मोगरा संमिश्र सुगंध मनात दाटला अन आठवणींचा पट उलगडला. आषाढी एकादशी 1971 सालची, लोकमान्य नगरमधले घर. सकाळी 10ची वेळ. दारावरची बेल वाजली. दार उघडले. एक चष्मा घातलेली व्यक्ती उभी होती. विचारत होती, विजया कुलकर्णी इथेच राहतात ना? मीच विजया कुलकर्णी, या ना, आत या, मी उत्तर दिले. आत आल्यावर ते गृहस्थ म्हणाले, मी म. दा. भट, मी पावसून आलोय. श्री स्वामींनी तुम्हाला देण्याकरता ही अभंग ज्ञानेश्वरी प्रसाद भेट म्हणून दिली आहे, ही घ्या. आणि मग तो दिव्य ग्रंथ माझ्या हातात ठेवला. त्या ग्रंथाला घेतल्यानंतर माझ्या डोळ्यातून घळाघळा आनंदाचे अश्रू वाहू लागले. म. दा. भट आमच्या घरी येण्याच्या आधी 2 महिन्यापूर्वी पावसला अभंग ज्ञानेश्वरीच्या पारायणाकरता गेल्यानंतर आश्रमात अभंग ज्ञानेश्वरी आहे का म्हणून चौकशी केली होती, परंतु प्रती शिल्लक नसल्यामुळे मला ग्रंथ मिळू शकला नाही. माझी फार निराशा झाली होती. पावसहून निघताना श्री स्वामींनी माझ्या हातात न म्हणे हा सान न म्हणे हा थोर, जाणे मी साचार भक्ती एक, असे भक्तिभाव जयाचे अंतरी, तेथे वास करी निरंतर, या ओवीवर अधोरेखित करून प्रसाद भेट स्वरूपानंद अशी सही करून श्री अभंग ज्ञानेश्वरी नित्यपाठ हे पुस्तक हातात ठेवले. आणि 2 महिन्यानंतर श्री अभंग ज्ञानेश्वरी हा ग्रंथ घरी पुण्यात माझ्या हातात आला. श्री स्वामीजींना अंतर्ज्ञानाने सर्वच गोष्टी कळत असल्यामुळे भेट ही अमूल्य होती, ती मला मिळाली आणि माझे जीवन अंतर्बाह्य बदलून गेले. ही अभंग ज्ञानेश्वरी घरी आल्यानंतर इतका आनंद झाला की ज्याला त्याला श्री स्वामींनी स्वअक्षरात लिहून पाठवलेला प्रसाद भेटीचा मजकूर दाखवत होते आणि त्यामुळे अभंग ज्ञानेश्वरी वाचावयास घेतल्यानंतर 1.5 ते 2 महिन्यात एक आवृत्ती वाचून पूर्ण केली. श्री स्वामी पावसेत, मी पुण्यात. किती दूरवर दृष्टी! खरोखरच सर्व काही अगाध आहे. 1970 साली अनुग्रह झाला. श्री अभंग ज्ञानेश्वरी वाचन सुरू झाले आणि माझ्या आयुष्यात आमूलाग्र बदल झाला. अध्यात्माची वाटचाल सुरू झाली. व्यावहारिक जीवनात मार्गदर्शन मिळू लागले. सदैव स्वामी पाठीशी होतेच, त्यामुळे कसलीच अडचण वाटली नाही. अंधारात दिवा झाली अभंग ज्ञानेश्वरी, सोहमची ज्योत पेटली अंतरी, सदैव पाठीशी माझ्या श्री गुरुमाऊली. अभंग ज्ञानेश्वरी वाचन आणि सोहम ध्यान अखंडपणे चालू असतानाच अचानक एक दिवस पहाटे 5 वाजता आलो आलो असे शब्द माझ्या कानावर आले आणि एकदम जागी झाले. कोण आलो आलो असे म्हणत आहे म्हणून इकडे तिकडे पाहू लागले तर सगळेच गाढ झोपेत. परत अंथरुणावर पडले, लिहू लागले तर ते एक सुंदर काव्य निर्माण झाले. अशा रीतीने श्री स्वामींनी मला कवित्वाचा प्रसाद देऊन बरीच काव्यसुमने माझ्याकडून करून घेतली. केवळ श्री स्वामींच्या बळकट आधारावरच हा दुस्तर अवघड प्रपंच तरू शकले. आज 41 वर्ष झाली, पण कधी असं वाटलंच नाही की स्वामी आपल्याजवळ नाहीत. सतत स्वामींचे सानिध्य जाणवते. मनात येणारी प्रत्येक आस त्यांना कळते आणि ते तिची पूर्तता करतात. श्री स्वामी चैतन्याच्या कुंजीत विराजमान झाल्यानंतर पावसला जाण्याचे कारण उरले नाही, तर रोजच पुण्यातल्या घरातच श्री स्वामींचे दर्शन घडते. ही त्यांचीच किमया. स्थान महात्म्य म्हणून दरवर्षी पावसला जाऊन यायचेच, हा माझा पायंडा.
श्री स्वामींनी 1970 साली अनुग्रह देऊन उपकृत केल्यानंतर बरोबर 8 वर्षांनी 1978 साली पौराहित्याचा अभ्यास करण्याची संधी मला मिळाली. त्यात श्री दुर्गा सप्तशती या प्रासादिक ग्रंथाची ओळख झाली. तो संस्कृतमध्ये आहे. त्यामुळे वाचन करता येऊ लागल्यानंतर त्या ग्रंथ माऊलीची कुणास ठाऊक पण खूप गोडी वाटू लागली. वाचनात आल्यानंतर रोज नवीन चांगले अनुभव येऊ लागले. वाचता वाचता ध्यान लागू लागले. खूप निरनिराळी दर्शन होऊ लागली. वाचन चालू असताना श्री स्वामी जवळच बसलेले असतात. मग मनात विचार आला की पावसला जाऊन समाधी समोर बसून या माऊलीचे वाचन करावे आणि ही इच्छा स्वामींनीच पूर्ण केली. नेहमीप्रमाणे पावसला गेल्यानंतर एक दिवस अचानक श्रीमती आत्याबाईंनी हाक मारून मला विचारले, तुम्ही श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करता ना? मी हो म्हटल्यानंतर त्या क्षणात म्हणाल्या, उद्या येथे देवघरात बसून पाठ करा करता. मला खूप आनंद झाला. दुसरे दिवशी पाठ झाल्यानंतर आत्याबाईंनी मला 5 रुपये देऊन सांगितले की श्री स्वामींना तुमचा पाठ खूप आवडला म्हणून त्यांनी तुम्हाला ही दक्षिणा दिली आहे. खरंच आपल्या मुलीवर किती कृपा वर्षाव. माझ्यासारखी साधी भोळीबाई, पण तिला आपल्या गुरुमाऊलीने तिचं सोने करून टाकले. माझ्या भाग्याचा मलाच हेवा वाटतो. श्रोतो, या ठिकाणी श्रीयुत विजया कुलकर्णी पुणे यांनी लिहिलेलं गुरुचरणी वाहते आठवणींची ही सुमने हा लेख पूर्ण होतो आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.